भाजपचा बॉस सागर बंगल्यावर बसलाय आणि शिंदे गटाचा बॉस वर्षा बंगल्यावर. त्यामुळे राज्यातले पोलीस आणि कायदा आपण धाब्यावर बसून माज नाचवू शकतो हा आत्मविश्वासच दोन्ही पक्षातल्या आमदार आणि पदाधिकाऱ्यांना आलाय. विरोधी पक्ष नेत्यांचा हा आरोप दिवसेंदिवस मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या अडचणी वाढवतोय. भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदेंच्या पदाधिकाऱ्यावर गोळ्या झाडल्या. भर पोलीस स्टेशनमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांच्या समोर हा सगळा प्रकार घडल्यानं शिंदे फडणवीस मात्र गोत्यात आले. फडणवीसांच्या राजीनाम्याच्या मागणीनंतर शिंदेंचं पद आता धोक्यात आल्याची चर्चा आहे. मग इथं प्रश्न असा आहे, पोरग की भाजप? शिंदेंचं पद कोणामुळे धोक्यात आहे? शिंदेंचा गेम नक्की कोण करतंय? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. भाजपच्या आमदारानं शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यावर गोळ्या झाडल्या. सत्तेत असलेल्या दोन पक्षात हा राजकीय राडा झाल्यानं विरोधकांच्या हातात तर आयतं कोलीतच मिळालं. भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदे गटाचे पदाधिकारी महेश गायकवाड यांच्यावर पोलीस चौकीतच गोळ्या झाडल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांच्यावर सनसनाटी आरोप केले. या आरोपांमुळे एकनाथ शिंदे आधीच अडचणीत आलेत आणि त्यात श्रीकांत शिंदेमुळे एकनाथ शिंदेच्या अडचणी आणखी वाढल्यात. या सगळ्यात भाजपही शिंदेंना बाजूला करण्याच्या प्रयत्नात आहे का असे प्रश्न उपस्थित होतात. आता शिंदेंचा खरंच गेम होऊ शकतो का? तर बघा, गणपत गायकवाड यांनी केलेल्या आरोपांमुळे शिंदे सगळ्यात आधी घेरले गेले. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतील तर महाराष्ट्रात फक्त गुन्हेगारच जन्माला येतील. शिंदेंचा राजीनामा घेतला नाही तर महाराष्ट्रात गुंडाराज येईल. एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रात गुन्हेगारांचं राज्य घडवण्याचा प्रयत्न करतायत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दबावाखाली पोलीस काम करतायत. माझे कोट्यावधी रुपये त्यांच्याकडे आहेत यासारख्या अनेक आरोपांच्या फैरीज गायकवाडांनी शिंदेंवर झाडल्या. आणि आणखी एक म्हणजे एकनाथ शिंदे यांनी भ्रष्टाचारात किती पैसे खाल्ले ते सांगावं असा प्रश्नही गणपत गायकवाड यांनी उपस्थित केला. आता गायकवाड यांच्या याच आरोपांची री ओढत संजय राऊत यांनीही काही गौप्यस्फोट केलेत. गणपत गायकवाड म्हणतात की माझे कोट्यवधी रुपये एकनाथ शिंदेकडे आहेत. गणपत गायकवाड यांच्या आरोपानुसार आता त्याचा शोध घेतला पाहिजे. आमच्या माहितीनुसार हा पैसा 100 कोटी रुपये असण्याची शक्यता आहे. यामुळे एकनाथ शिंदे यांना या प्रकरणात अटक करता येईल असंही संजय राऊत म्हणाले. आता विरोधकांनी हा मुद्दा लावून धरला तर शिंदेंची खरंच चौकशी होणार का असाही प्रश्न आहे. शिवाय गणपत गायकवाड गोळीबार प्रकरण आणखी चिघळलं तर भाजपचं केंद्रीय नेतृत्व यात काय भूमिका घेणार हेही महत्वाचं आहे. आता हे झालं एक कारण, पण आपल्या सुपुत्रामुळे एकनाथ शिंदेंचा पाय आणखी खोलात गेलाय. गणपत गायकवाडांनी आरोप करताना एकनाथ शिंदेसोबत श्रीकांत शिंदेंचंही नाव घेतलं होतं. आता हे प्रकरण तापलेलं असताना संजय राऊत यांनी श्रीकांत शिंदेंचा कुख्यात गुंडासोबतचा एक फोटो समोर आणला आणि गंभीर आरोप केले.
गुंडगिरीला शिंदे सरकारचा राजाश्रय मिळत आहे. मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघातील एक आमदार शिंदेंच्या खास माणसावर गोळीबार करतात. उपमुख्यमंत्र्यांचे चिरंजीव पुण्यात एका कुख्यात गुंडाची भेट घेतात. मुख्यमंत्री कार्यालय आणि वर्षा बंगल्यावरून गुंडांची टोळी हाताळली जाते असा दावा राऊतांनी केला. सोबतच काल सरकारच्या बाळराजेंचा वाढदिवस साजरा झाला. बाळराजेंचे अभिष्टचिंतन करणारी ही वर्तुळातली व्यक्ती कोण याचा शोध घ्या असं ट्विट करत राऊतांनी श्रीकांत शिंदेंचा फोटो शेअर केला. आता श्रीकांत शिंदेसोबत फोटोत दिसणारा व्यक्ती मृत शरद मोहोळ यांच्या जवळचा असून जामिनावर बाहेर असल्याचा दावा केला जातोय. गुंड किशोर मारणे खून प्रकरणी शरद मोहोळ सोबत हेमंत दाभेकर याला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. हेमंत दाभेकर हा जामिनावर बाहेर असून शरद मोहोळ याचा अत्यंत जवळचा व्यक्ती मानला जातो आणि या व्यक्तीनं श्रीकांत शिंदेंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं वर्षा निवासस्थानी जाऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यानं खळबळ उडाली आहे. गुंड सरकारी आशीर्वादानं मोकाट आहेत आणि शिंदे गँगचं खरं चरित्र बाहेर आल्यानंतर एके दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा स्वतः जाहीर करतील की आमचा यांच्याशी काही संबंध नाही. आता असा दावाही राऊतांनी केलाय. मग श्रीकांत शिंदेंची ही एक भेट एकनाथ शिंदेंसाठी अडचणी वाढवणारी ठरू शकते ही शक्यता नाकारता येत नाही. गणपत गायकवाड प्रकरणी विरोधकांनी तर शिंदेंना घेराव घातलाच आहे. श्रीकांत शिंदे आणि पुण्यातल्या कुख्यात गुंडाची भेट एकनाथ शिंदेंना अजून अडचणीत टाकतीये. मग इथं असा प्रश्न आहे की वाहत्या नदीत हात धुवून भाजप ही शिंदेंना बाजूला करणार का? कारण बघा, भाजप, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या महायुतीत भाजपच सुरुवातीपासून दादा होता. पण मराठा आरक्षण प्रकरणी एकनाथ शिंदे ज्या पद्धतीनं समोर आले, शिंदेंचं वर्चस्व आपसुकच वाढलं. शिंदे आता भाजपला डोईजड होत आहेत का अशी चर्चाही रंगली. सध्या भाजपकडे अजित पवार गटाचा बॅकअप आहे. मग गणपत गायकवाड, श्रीकांत शिंदे आणि कुख्यात गुंडाची भेट या सगळ्या प्रकरणी शिंदेंविरोधात वातावरण तापलं तर भाजपचं केंद्रीय नेतृत्व ही सगळी कारणं देऊन शिंदेंना बाजूला करतील का असाही प्रश्न आहे. सध्या शिंदे गटाच्या 7 मंत्र्यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवरचे आरोप खपवून घेतले जाणार नाहीत असं शिंदे गटाकडून सांगण्यात येत आहे. पण स्वतः शिंदेंविरोधातले आरोप, श्रीकांत शिंदेंवर होणारे आरोप या सगळ्यात शिंदेंचं मुख्यमंत्रीपद खरंच धोक्यात येऊ शकतं का? शिंदेंचं वाढतं प्रस्थ रोखण्यासाठी भाजप शिंदेंचा गेम करू शकतं का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, times of democracy TOD मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.